Hello guys, good morning, Shri Swami Samarth. Welcome back to my YouTube channel Shraddha's ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवलीही नाही आणि तुम्हाला बरेच दिवस माझ्यासोबत साक्षी दिसलीही नाही. तर आज साक्षी आलेली आहे आणि आम्ही चाललो आहे आज मुंबईला.
शॉपिंगला.
मग आपण सोबतच राहू आणि मी तुम्हाला दाखवेन की मी काय काय शॉपिंग केलं आहे, कसं कसं कुठे कुठे गेलो.
आणि आम्ही कुठे कुठे गेलो.
तर गाडी आली आहे, आम्ही गाडीत आता चाललो.
तर आम्ही मस्त निघालो आणि आमच्यासोबत होते पप्पा, मम्मी, दीदी, सोंग्या म्हणजे माझा भाऊ आणि जहीत. तर आम्ही सगळेजण असे निघालो मस्तपैकी. गणपती बाप्पा मोरया बोलून सगळे निघालो. त्यानंतर एका ठिकाणी 10 वाजता आम्ही मस्तपैकी नाश्ता करायला उतरलो आणि मस्तपैकी सगळे असे बसलेलो. खूप टेस्टी असतो तिथला नाश्ता असं मी ऐकलं आहे. मग आम्ही तिथेच उतरलो. पप्पा नेहमी बोलतात की तिथे मस्त असतो, मस्त असतो, पण मला काय एवढं ओके ओके वाटलं, म्हणजे छान वाटलं. पण मग आम्ही सगळे बसलो. मम्मीने मागवलेला डोसा आणि मम्मीला डोसा आवडतो तर मम्मीने डोसा मागवला, पप्पांनी मेंदूवडा मागवला आणि आम्ही मागवले मिसळ. तर आम्ही असं बसलेलो. तर मम्मीच्या मधला मी एक डोसाचा टेस्ट ट्राय केली तर मला खूप आवडला, म्हणजे छान होता आणि मस्त लागत होता. मग मला रिग्रेट झालं की मी पण डोसाच मागवायला पाहिजे होता, पण ओके, मिसळ मागवली आणि मिसळ वगैरे खाल्ली मस्त आणि मग निघालो परत पुढच्या प्रवासाला.
In 200 meters, slight left onto Neral, Badlapur Road.
त्यानंतर आम्ही अंबरनाथला पोचलो. आमच्या जिजूंच्या इथे गेलो. त्यांनी आमच्यासाठी, माझ्यासाठी व्हेज आणि बाकीच्यांसाठी मटन, नॉनव्हेज वगैरे केलं, कारण मी व्हेजच खाते. तर बाकीच्यांसाठी मस्त मटन वगैरे केलेलं आणि चिकन भाकरी वगैरे मस्त. माझ्यासाठी पनीर केलेला, तो मस्त होतं. मग आम्ही जेवलो वगैरे मस्त. मग नंतर बोलचाल करून मग निघालो, बोललो म्हणजे गप्पा वगैरे मारल्या आणि निघालो. तर इथे असं सगळं चालू होतं यांचं बोलणं चालणं, पाया वगैरे दिदीने पडल्या आणि मग आम्ही निघालो. तर गेलो आणि इथून आम्ही डायरेक्ट आता कल्याण टेक्स्टाईलला गेलो, कारण आम्हाला तिथे साक्षीने सजेस्ट केलेलं की तिथे जा, तर मग आम्ही तिथे गेलेलो. तर मला काही एवढं आवडलं नाही, ओके ओके होत्या पण नाहीच आवडलं.
एवढं काही विशेष वाटतच नव्हतं. तरी पण आम्ही बघत होतो काय काय आहे वेगवेगळ्या व्हरायटीज. पण उलट मला तेच तेच कलर वाटले सगळे. असे कलर तर आजकाल म्हणजे नाही, कॉमनच वाटतात. तरीसुद्धा आम्ही बघत होतो काय आवडतं आहे का. एक दोन ठीकठाक होत्या, पण त्याच्या रेट जरा काहीतरीच काहीतरीच जास्त होत्या. मग आम्ही नाही घेतल्या तिथे, पण तरी बघत होतो कसं काय आहे ते. त्यानंतर आम्हाला फायनली ही एक साडी आवडली, पण ह्या साडीचंसुद्धा रेंज एवढं होतं की म्हणजे रेंजचा विषय नाही आहे, पण तेवढी ती साडीची क्वालिटी तरी पाहिजे. 10,000 सांगितले, 10,000ची ही साडी आम्हाला नाही वाटली. जर क्वालिटी चांगली असती तर मग तेवढे पैसे द्यायला काय वाटलं नाही, पण नाहीच आवडली आम्हाला. म्हणून अलिबागला खूप मस्त भेटतं त्यापेक्षा.
माहितीये.
सगळं माहिती आहे, मनात भरोस तर हो म्हणतच नाही.
कुत्री आहे बघ.
मला तीच आवडली.
अशामध्ये दाखवा ना अजून.
घरची अशीच होती सेम.
सागर त्याच्याशी.
काय बोलायचं तुला?
मला असं बोलायचं आहे की मला अजून माझ्या मनात काही भरतच नाही आहे, म्हणून मला असं म्हणजे जसं पाहिजे त्या टाईपमध्ये पॅटर्न असं भेटत नाही आहे.
आणि तिथे
मला वाटत नाही आज सगळं घेऊन होईल, कारण मी खूप बोर झाले आणि पाहिजे तसं काहीच नाही. म्हणजे मला तरी अजून सगळ्यांसाठी हवं आहे, तर असं बघू, जसं भेटेल, ज्याचं ज्याचं भेटेल त्याचं घेऊ.
तर हा एक कलर आवडला दुसरा, पण एवढा विशेष नव्हता वाटत. मग आम्ही तिथून निघालोच, कारण बोरच होत होतं, काहीच नव्हतं आवडत.
कसा घ्यायचा?
आणि आम्हाला हवं तसं काहीच आवडलेलं नाहीये. सो आता साक्षीने एक सजेस्ट केलेलं, तिच्या मामाच्या मुलीच्या लग्नासाठी तिथून साड्या घेतलेल्या.
एका दुकानामध्ये गेलेलो आम्ही, नाव नाही सांगत, म्हणजे तुम्हाला दिसेल, पण ते आम्हाला एवढ्या त्यांच्या साड्या खास नाही वाटल्या आणि खूपच म्हणजे खूपच हाय Heavy range होती त्यांची.
Heavy range.
आता आम्ही दुसरीकडे चाललोय, म्हणजे एकदम साध्या साड्या साड्या त्या 15-20 हजार सांगत होते, तर आम्ही बोललो की नाही, आम्ही
अलिबागला त्याच्यापेक्षा छान भेटेल असं.
आणि आमची रेंज आहे, पण चांगल्या पण तशा साड्या पाहिजे ना, त्याच्यामुळे आम्ही आता
जातो.
अरे तुम्हाला सांगतो ना, फक्त
दुसरीकडे
त्यानंतर आम्ही इकडे गेलो अमृतला. अमृत तिकडे मस्त भेटतात असं आम्ही ऐकलं आहे, तर बघायला गेलो. पण मला ते तिथले कलर चॉईस एवढा, म्हणजे जिथेही जावं ना तिथे एक एक पॅटर्नच खूप वेळा दिसत होते, म्हणजे असं काही वाटतच नव्हतं. मग आम्ही गेलो, पहिले बघून घेतल्या आणि तर म्हणजे होत्या, मस्त होत्या, काही मस्त होत्या, काही नव्हत्या. सगळे कॉमन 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 कलर वाटत होते. तर रिसेप्शनसाठी दीदीला वेअर करून बघत होतो आम्ही. तर नाही, म्हणजे तिला तेवढा तो सूट नाही झाला कलर. आणि मग त्यानंतर मी मलासुद्धा तो वेअर करून बघितली की कशी वाटते. तर मग तिला पहिले नेसवली आणि मग दुसरी गोल्डन. तर मी त्याच्यात दिसत होती एकदम रेखा, पण <laughs> सगळं मला हसायला येत होतं कारण ती साडी जरा मला ओव्हरच वाटत होती. मग मी नेसून बघत होती. हां, पण एक गोष्ट मला नक्की आवडली की साडी कितीही बकवास असू दे, हे लोक एकदम छान नेसवून देतात. म्हणजे खूप अशी चोपून चापून मस्त नेसवून देतात, भारीच वाटते.
सेमच आहे, पॅटर्न तेच आहे. परत पॅटर्न हे ना, हे एकच आहे. त्याच्यात हे असं येत नाही याच्यामध्ये. बनवतो
तर एक दोन आम्हाला तिथून आवडल्या आणि आम्ही घेतल्या त्या साड्या. ओके होत्या, म्हणजे मस्त होत्या, त्याच घेतल्या. बाकी असं कुठलं काही घेत नाही बसलो. आणि तिथून लगेच निघालो आणि मग दुसरीकडे गेलो, उल्हासनगरला गेलो मग आम्ही.
तुम्ही आता आमचे तोंड बघू शकता, पूर्ण टायर्ड झाले, झोप येते आम्हाला. आता एक उल्हासनगरला आलोय आम्ही. तिथे जर आम्हाला चांगले भेटले तर घेऊ. नाही आम्हाला चॉईस असे म्हणजे चॉईस नाही पडत आहे, म्हणजे काय असं मनासारखं नाही भेटत आहे, म्हणून आम्ही खूप कंटाळलो आणि वैतागलो आणि मूड ऑफ झालं. त्यामुळे बघू आणि मग डायरेक्ट घरी. उल्हासनगरला लास्ट माझं तर मला वाटत नाही होणार, मम्मीचं पण आमचं सगळ्यांचं होईल असं वाटत नाही. तेवढं आम्हाला दीदीचं घ्यायला भेटतं तेवढं घेऊ आणि डायरेक्ट घरी जाऊ, आणि नाही भेटलं तरी घरी जाऊ, कारण आता खूप वैताग आलं. मला माझं डोकं सध्या जाम असं दुखतंय आणि मला असं वाटतं मी कधी घरी जाते आणि बोर झालोय.
काहीच भेटत नाही हवं तसं. लास्ट आता जे एक उल्हासनगरमध्ये आलोय, लास्ट जे भेटेल ते आवडेल ते घेऊ, नाही आवडलं तरी चालेल, आवडलं तरी चालेल, घेऊ, नाही घेतलं तर मग डायरेक्ट घरी, आणि घेतलं तरी घरीच, कारण आता मला काही घेण्याची माझ्यात एनर्जी उरलेली नाही आहे.
डायरेक्ट अलिबागवरून.
डायरेक्ट अलिबाग आता माझ्यात नाही आहे. मम्मी वगैरे आले, तिकडे गाडी पार्क केली.
सो डायरेक्ट चलो.
त्यानंतर उल्हासनगरमध्ये द्वारकादास आहे, तिथे आम्हाला 2-3 जणांनी सजेस्ट केलेलं की तिथे जा. तर तिथे आम्ही बघत होतो. तर ही साडी मला दीदीसाठी खूप आवडली, पण तिला नाही आवडली, मग आम्ही ती नाही घेतली, पण दुसऱ्या घेतले. तर मी काय ते तुम्हाला दाखवणार नाही आहे, कारण ते आहे सरप्राईज. तर नंतर मी तुम्हाला दाखवेन जेव्हा आम्ही दीदीला लग्नासाठी नेसू. तर दीदीनी 2-3 साड्या वेअर करून बघितल्या आणि त्या तिला छान वाटत होत्या, तर आम्ही त्या घेतल्या. पण हे ब्ल्यू वगैरे कलर आहेत ना, हे सगळे कॉमन झालेत, म्हणून इच्छाच नव्हती की घ्याव्या, म्हणून आम्ही ते नाही घेतल्या, आम्ही वेगळ्या घेतल्यात.
हो, 2 तास टायमिंग.
श्रद्धा, तुला काय बोलायचं?
मला बोलायचं, आमचे पप्पा कधीच साडीला हात पण नाही लावत आणि आज हात लावतो.
आणि नवीन नवीन कलर शोधून काढतायत.
कुठले पण बकवास कलर शोधतोय.
मम्मीला ही आवडले. मम्मीला पहिल्यांदा कुठली
फायनलला काहीतरी फायनल फायनल फायनली काकींना
एक आवडलेला आहे.
ही साडी आवडलेली आहे. सो ह्या दुकानात आम्हाला साड्या आवडल्या, पण छान.
आवडले.
तर आम्ही असंच फोटो वगैरे काढत होतो. तर दीदी वेअर करून बघत होती, तर मी तिचेसुद्धा फोटो काढत होतो, व्हिडिओ सॉरी. तर ते लोक डायरेक्ट बोलले आम्हाला की इथे फोटो व्हिडिओ अलाउड नाही आहे, काढायचं नाही. पण आम्ही तरी नालायक, आम्ही काढल्या व्हिडिओ, आम्ही कोणाचं ऐकत नसतो. मग आम्ही गेलो वडापाव खायला, कारण आम्हाला लागलेली खूप भूक. मग वडापाव खाल्ला आणि थोडंसं मस्त नाश्ता वगैरे केला आणि गेलो डायरेक्ट दुकानात परत दुसऱ्या, आणि थोडीफार शॉपिंग झाली आमची. त्याच्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो.
तर आता आमची शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही चाललो आता घरी. हे आहे उल्हासनगर, तुम्ही बघू शकता.
सो आता घरी जाण्याची वेळ आली. आमची गाडी पार्क केली तिकडे, तर आता ती येते, मग आम्ही जाऊ आणि साक्षीला ड्रॉप करू आणि मग अलिबाग.
आणि तुम्हाला कसं वाटतंय मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये जाम गर्दी आहे. मला एवढी गर्दी नाही आवडत. मी एवढ्या गर्दीत कधी राहूच शकत नाही. आपला अलिबाग शांत मस्त. प्लीज अलिबागला जास्त वोट करा. सो गाईज, आता साक्षी डोंबिवलीलाच राहते, तर तिला आम्ही तिथे सोडतोय.
आणि आता आमचं झालेलं आहे पॅकअप.
पॅकअप.
घेतलेल्या साड्या.
हा.
तर डायरेक्ट तुम्ही लग्नाला बघा.
तुम्ही लग्नालाच बघा. भरपूर घेतल्यात साड्या. आता काय काय घेतलंय ते मी तुम्हाला दाखवणार नाही, डायरेक्ट लग्नातच दिसेल. तर साक्षीला मला सोडायची इच्छा नाही होत.
आणि साड्या आम्ही तुम्हाला सरप्राईज देणार. कसं आता दाखवलं मग तुम्हाला समजेल लग्नाचा लुक कोणता आहे.
म्हणून आम्ही आता डायरेक्ट जातो आणि लग्नाच्या टायमालाच तुम्हाला साड्या वगैरे, अजून भरपूर शॉपिंग आहे तशी, तेव्हा सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवणार आहे. अजून मला परत यायचं आहे, कारण माझी शॉपिंग अजून झालेली आहे.
मी आणि श्रद्धा.
श्रद्धा, हां. तर अजून झाली नाही माझी. तर साक्षीला मी आता तिला कधी सुट्टी असेल तेव्हा येईल 2-3 दिवसात, कारण मला गावाला पण जायचं आहे. तर चला, साक्षीला मी बाय बोलते. बाय.
तर साक्षीचं इथून थोडं जवळच आहे डोंबिवलीला, तर ती बोलली मी जाते. ती गेली आणि मग आम्ही घरी यायला निघालो. तर मला खूप बोर होत होतं, कारण ती नव्हती. मग आता काय एकटंच जायचं आहे, म्हणजे होते सगळे, पण ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, तर काय आता गेली. मग आम्ही निघालो, मला बोर होत होतं, मग आम्ही असं निघालो वगैरे. आणि त्यानंतर एका ठिकाणी आम्हाला जेवायला उतरायचं होतं. मग आम्ही कर्जत आणि नेरळच्या मध्ये एक हॉटेल आहे महादेव म्हणून, तर तिथे मस्त आहे ते पण हॉटेल आणि जेवणाची टेस्ट वगैरे पण मस्त आहे. आणि असं रेस्टॉरंट आहे. त्याच्यानंतर इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन आहेत. आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि गेलो जेवायला. तर मी माझ्यासाठी व्हेज बिर्याणीच ऑर्डर केलेली आणि यांनी काय ते चिकन वगैरे वेगळं मागवलेलं. आणि मग आम्ही असं जेवत होतं, तर मला टेस्ट आवडली, खूप छान टेस्ट होती आणि हायजेनिक पण होतं. तर असंच आम्ही गप्पा वगैरे मारत मारत आणि जेवून घेतलं आणि मग घरी जायला निघालो.
मग जेवून वगैरे आम्ही घरी निघालो मस्त. आणि मला जाम झोप येत होती, कारण आता जामच वेळ झालेला आणि खूप दगदग झाली आमची इकडे तिकडे फिरून. आणि इथेच मी आता माझा व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे. आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज मला सांगा, कारण मला कमेंट वाचायला खूप आवडतात. तर तुम्ही मला सांगा की माझा ब्लॉग कसा असतो आणि मला सजेस्टसुद्धा करा की काय काय कसं कसं करू अजून कंटेंट वगैरे, तर मी करण्याचा प्रयत्न करेन. तर चला मग, bye bye, good night, sweet dreams.